सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 18वा, ओवी क्रमांक 1661 पासून आता सुरुवात करूयात. तैसे शब्द ब्रह्म अनंत जाले 1.25 लक्ष भारत, भारताचे शते सात सर्वस्व गीता. त्याप्रमाणे वेद अनंत असून त्याचे सार 1.25 लक्ष भारत केले व त्या भारताचा सारांश गीतेच्या 700 श्लोकात आणिला. तयाही साता शतांचा इत्यर्थु हा श्लोक शेषींचा व्यास शिष्य संजयाचा पूर्णोद्धारू जो. त्यातही 700 श्लोकांतील हा शेवटचा श्लोक सारभूत असून तो व्यासशिष्य संजयाचा पूर्ण उद्गार आहे. येणे एकेंची श्लोके राहे तेणे असके विद्याजाताचे निके जिंतले होय. या एकाच श्लोकाने अज्ञानाचे मूळ समूळ जिंकून टाकले. ऐसे श्लोक शते सात गीतेची पदे अंगे वाहत पदे म्हणो की परमामृत गीताकाशींचे. असे गीतेचे 700 श्लोक ही गीतेची पदे म्हणजे पावले असून गीतेला घेऊन जात आहेत, किंवा ही पदे नसून हे श्लोक ही गीताकाशींची अमृतवृष्टीच आहे की काय? किम आत्मराजीचिये सभे गीते ओढवले हे खांबे मग श्लोक प्रतिभे ऐसे येत. किंवा हे श्लोक नव्हेत तर आत्मराज्याची सभा जी गीता, त्या गीतारूप सभेचे हे 700 श्लोकरूप खांबच आहेत असे मला वाटते. किं गीता हे सप्तशती मंत्रप्रतिपाद्य भगवती मोहमहिषा मुक्ती आनंदली असे. किंवा गीता ही 700 श्लोकांनी प्रतिपादन केलेली साक्षात भगवती देवीच आहे. या देवीने मोहरूप महिषासुरास मारून ही आनंदाप्रत पावली आहे. म्हणून मने काये वाचा जो सेवक होईल इयेचा तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी. म्हणून या गीतारूप देवीचा जो कायावाचा मने करून सेवक होईल तो आनंदरूपी साम्राज्यपदाचा सार्वभौम राजाच होईल. किम अविद्या तिमिर रोखे श्लोक सूर्याते पैजा जिंके ऐसे प्रकाशिले गीता मिशे राये श्रीकृष्णे. किंवा अज्ञानरूप जो अंधकार त्याला प्रतिज्ञेने जिंकणारे हे 700 श्लोक नसून ते 700 सूर्यच श्रीकृष्णांनी गीतेच्या रूपाने प्रकाशित केले आहेत. किम श्लोकाक्षरद्राक्षलता मांडव जाली आहे गीता संसार पथश्रांता विसंवावया. किंवा संसार मार्गाने चालणाऱ्यांना जे श्रम झाले आहेत त्यांचा परिहार होऊन विसावा घेण्याकरिता 700 श्लोक हे द्राक्षांचे वेलच असून ते गीतारूपी मांडवावर पसरलेले आहेत.
किं सभाग्य संती भ्रमरी केले ते श्लोक कल्हारी श्रीकृष्णाख्य सरोवरी सासिन्नली हे. किंवा श्रीकृष्णाख्यानरूपी गीता सरोवरात 700 श्लोक ही कमले असून त्यांचा गंध घेणारे भाग्यवान संत हे भ्रमरच होत. किम श्लोक नव्हती आन गमे गीतेचे महिमान वाखाणिते बंदीजन उदंड जैसे. किंवा हे श्लोक नव्हेत तर गीतेचा महिमा वर्णन करणारे हे 700 स्तुतिपाठकच आहेत. किम श्लोकांचिया आवारा सातशते करुनी सुंदरा सर्वागम गीतापुरा वसो आले. किंवा गीतारूप शहराला भोवतालून 700 श्लोकांचा कोटच आहे, म्हणून सर्व शास्त्रे गीतापुरात वास करण्यास आली आहेत. किम निज कांतात्मया आवडी गीता मिळावया श्लोक नव्हती बाह्या पसरू का जो. किंवा आपला पती जो आत्मा त्याला प्रेमाने आलिंगन देण्याकरिता गीता ही श्लोकरूपी बाहू पसरून आली आहे असे वाटते. किम गीता कमळी कचे भृंग किम हे गीता सागर तरंग किम हरीचे हे तुरंग गीतारथींचे. किंवा हे श्लोक नसून गीतारूप कमलाचा गंध घेणारे भ्रमरच आहेत, अथवा हे श्लोक गीतारूप सागराच्या लाटाच आहेत किंवा श्रीहरीचा गीतारूप रथ ओढणारे हे घोडेच आहेत. किम श्लोक सर्व तीर्थसंघातू आला श्री गीते गंगे अंतू जे अर्जुन नरसिंहस्थू जाला म्हणोनी. किंवा गीता ही गंगा असून हिचे ठाई सर्व श्लोकरूपी तीर्थे नरावतार अर्जुनरूपी सिंहस्थ पर्वणी आल्यामुळे मिळावयास आली आहेत. किम नोहे हे श्लोकश्रेणी अचिंत्य चित्त चिंतामणी किम निर्विकल्पा लावणी कल्पतरूंची. किंवा हे श्लोक पंक्ती नसून चित्ताला अचिंत्य अशा ब्रह्माची त्याची प्राप्ती करून देणारे चिंतामणीच आहेत, अथवा कल्पनातीत ब्रह्म प्राप्त करून देणारे हे कल्पतरूच आहेत. ऐसिया शते सात श्लोका परी आगळा एक एका आता कोण वेगळिका वाना वापा. असे हे 700 श्लोक एकापेक्षा एक वरचढ आहेत, तर यात लहान मोठे अशा वेगळेपणाने कोणत्या श्लोकांचे वर्णन करावे? तान्ही आणि पारठी इया कामधेनु ते दिठी सुनी जैसिया गोठी कीजतीना. कामधेनूकडे बघितले म्हणजे जशी ती दुभती व आटलेली या गोष्टी संभवतच नाहीत. दीपा आगिलू मागिलू सूर्यू धाकुटा वडिलू अमृत सिंधू खोलू उथळू कायसा. दिव्यामध्ये अगोदरचा व मागचा कोणता व सूर्याकडे पाहिले म्हणजे धाकटा किंवा मोठा हे समजत नाही आणि अमृत समुद्राला खोल किंवा उथळ हे म्हणता येत नाही, कारण सर्वांची फळे एकच आहेत. तैसे पहिले सरते श्लोक न म्हणावे गीते जुनी नवी पारिजाते आहाती काई. त्याप्रमाणे गीतेच्या 700 श्लोकात पहिला व शेवटला हे म्हणता येत नाही. पहा की सुवर्ण पारिजातकांच्या पुष्पात ताजी व शिळी असा भेद करता येईल काय? आणि श्लोका पाडू नाही हे कीर समर्थू काई, एथ वाच्य वाचकही भागू न धरी. आणि श्लोकात कमी जास्तपणा नाही याविषयी काय सिद्ध करू? परंतु या गीताशास्त्रामध्ये सांगणारा व ऐकणारा या दोघात भेद नसून ते एकस्वरूपच आहेत. जे इये शास्त्री एकू श्रीकृष्णची वाच्य वाचकू, हे प्रसिद्ध जाणे लोकू भलताही. कारण या गीताशास्त्रात श्रीकृष्ण सांगणारे व अर्जुन हा श्रीकृष्णरूपच ऐकणारा या गोष्टी सर्वांना ठाऊक आहेत. येथे अर्धे तेची पाठे जोडे एवढेनी घटे, वाच्य वाचक एकवटे साधिते शास्त्र. या गीतेत अर्थाने जे फल तेच पाठ करण्याने धट लावून मिळते. म्हणून वाच्य व वाचक या दोघांनाही सारखीच योग्यता देणारे हे शास्त्र आहे. म्हणून मज काही समर्थनी आता विषय नाही, गीता जाणा हे वाङ्मयी श्रीमूर्ती प्रभूची. म्हणून त्या गीतेविषयी जास्त समर्थन करण्यास काही विषयच उरला नाही, कारण गीता ही भगवंताची शब्दमय मूर्तीच आहे. शास्त्र वाच्ये अर्थे फळे मग आपण मावळे, तैसे नव्हे हे सगळे परब्रह्मची. इतर शास्त्रांचे वाचन करून अर्थ समजल्यावर फलप्राप्ती झाली म्हणजे ते शास्त्र नाहीसे होते. हे गीताशास्त्र तसे नसून हे ओतप्रोत परब्रह्म स्वरूपच आहे. कैसा विश्वाचिया कृपा करुनी महानंद सोपा, अर्जुन व्याजे रूपा आणिला देवे. काय सांगावे, अर्जुनाचे निमित्त करून सर्व जगावर कृपा करण्याकरिता श्रीकृष्णांनी दुर्लभ असा ब्रह्मानंद सुलभ करून ठेवला आहे. चकोराचेनी निमित्ते तिन्ही भुवने संतप्ते, निवविली कळावंते चंद्रे जेवी. जसा पूर्ण कळायुक्त चंद्र चकोराच्या निमित्ताने प्रकाशित होऊन तिन्ही लोकांच्या तापाची निवृत्ती करीतो. का गौतमाचे निमिषे कळी काळ ज्वरितोद्देशे, पाणी ढाळू गिरीशे गंगेचा केला. अथवा कळीकाळरूपी ज्वराने पीडित झालेल्या जीवांच्या दोषांची निवृत्ती होण्याकरिता श्री शंकरांनी गौतमाच्या निमित्ताने गंगा या मृत्यूलोकी पाठवून दिली. तैसे गीतेचे हे दुभते वत्स करुनी पार्थाते, दुभिनली जगापुरते श्रीकृष्ण गाय. त्याप्रमाणे पार्थरूपी वत्साचे निमित्त करून श्रीकृष्णरूपी गायीने हे गीतारूपी दूध देऊन सर्व जगाला संतोषित केले. येथे जीवे जरी नाहाल तरी हेची कीर होआल, ना तरी पाठ मिशे तिंबाल जिभसी जरी. या गीताशास्त्राच्या ठिकाणी जीवाभावाने बुडी द्याल तर गीतारूपच व्हाल, अथवा जिभेला जर पाठरूपाने श्रम द्याल तर गीतारूपच व्हाल. तरी लोह एके अंशे झगटलिया परिसे, येरीकडे अपैसे सुवर्ण होय.
परिसाचे सामर्थ्य असे आहे की तो लोखंडाच्या एका बाजूस लागला असता सर्व लोखंड आपोआप सुवर्णमय होते. तैसी पाठाची ते वाटी श्लोकपाद लावा ना ओठी, तव ब्रह्मतेची पुष्टी येईल अंगा. तशी गीतापाठरूपी वाटीतील एका श्लोकाचे पद मुखाला लावाल न लावाल तोच ब्रह्मत्वाची पुष्टी अंगात येईल. ना येणेसी मुख वाकडे करुनी ठाकाल कानवडे, तरी कानीही घेता पडे तेची लेख. अथवा गीता पाठ करण्याविषयी तोंड वाकडे करून जर कुशीवर वळाल तर ती अक्षरे कानात जरी पडली तरी त्याचेही फल तेच येईल. जे हे श्रवणे पाठे अर्थे गीता नेदी मोक्षा आरवते, जैसा समर्थू दाता कोण्हा ते नास्ती न म्हणे. गीतेचे औदार्य काय सांगावे की जी आपल्या श्रवणाने, पाठाने व अर्थाने मोक्षाशिवाय दुसरे फळच देत नाही, जसा समर्थ दाता कोणालाही विन्मुख लावीत नाही तशी. म्हणोनी जाणतया सवा गीताची एकी सेवा, काय कराल आघवा शास्त्री येरी. म्हणून जितके शहाणे आहेत त्यांनी एका गीतेचे सेवन करावे. या वाचून इतर शास्त्रांचे सेवन करून काय प्राप्त होणार आहे? आणि श्रीकृष्णार्जुनी मोकळी गोठी चावळिली जे निराळी, ते श्रीव्यासे केली करतळी घेवो ये ऐसी. आणि श्रीकृष्ण व अर्जुन यांनी जे संभाषण केले ते श्रीव्यासांनी हातात घेता येईल तितके सुलभ केले. बाळका ते ओरसे माय जै जेववू बैसे, तै तया ठाकती तैसे घास करी. मुलाला आई प्रेमाने जेवू घालण्यास बसली म्हणजे त्याला गिळता येतील असेच लहान घास करीते. का अफाटा समीरणा आपै ते पण शहाणा, केले जैसे विंजना निर्मोनिया. किंवा अफाट वायू आपल्या हातात यावा म्हणून शहाण्यांनी जशी पंख्याची योजना केली. तैसे शब्दे जे न लभे ते घडूनिया अनुष्टुभे, स्त्री शूद्रादी प्रतिभे सामाविले. तसे शब्दाने जे कळावयाचे नाही त्याचे अनुष्टुभ छंद करून स्त्री शूद्र आदी करून सर्वांच्या बुद्धीला ते सुलभ करून ठेवले. स्वातीचेनी पाणिये न होती जरी मोतिये, तरी आंगी सुंदराचिये का शोभती तिये. स्वाती नक्षत्राच्या पाण्यापासून जर मोती उत्पन्न झाले नसते तर स्त्रियांची अंगे कशाने शोभिवंत झाली असती? नादू वाद्या न येता तरी का गोचरू होता, फुले न होता घेपता आमोदू केवी. नादब्रह्म जर वाच्यात आले नसते तर नाद आपल्यास कसा कळला असता? फुले जर नसती तर वास कसा घेता आला असता? गोडी न होती पक्वान्ने तरी का फावती रसने, दर्पणाविन नयने नयनू का दिसे.
पक्वान्नात जर गोडी नसती तर ती जिभेला कशी प्राप्त झाली असती? आरसा जर नसता तर डोळ्यांना आपले रूप कसे पाहता आले असते? द्रष्टा श्री गुरुमूर्ती न रिगता दृश्यपंथी, तरी काह्या उपासती आकळता तो. निराकार श्रीगुरू जर आकारात आले नसते तर उपासकांना कशी सेवा करता आली असती? तैसे वस्तू जे असंख्यात तया संख्या शते सात, न होती तरी कोणा येथ फावो शकते. तसे अगणित ब्रह्म गीतेच्या 700 श्लोकांच्या रूपाने प्रकट झाले नसते तर कोणाला तरी जाणता आले असते काय? मेघ सिंधूचे पाणी वाहे, तरी जग तयांतेची पाहे, का जे उमपते नोहे ठाकते कोन्हा. मेघ समुद्राचेच पाणी वर घेऊन वृष्टी करून सर्वांना उपयोग करून देतो, तरी लोक मेघांचीच आशा करतात, कारण अमर्याद समुद्राचा कोणालाच उपयोग होत नाही. आणि वाचा जे न पवे ते हे श्लोक न होते बरवे, तरी काने मुखे फावे ऐसे का होते. म्हणून जे वाणीला देखील प्राप्त होत नाही ते हे उत्तम श्लोक जर व्यासांनी केले नसते तर ऐकावयाला किंवा मुखाने तरी वर्णन करावयाला कसे आले असते? म्हणून श्री व्यासाचा हा थोरू विश्वा झाला उपकारू, जे श्रीकृष्ण उक्ती आकारू ग्रंथाचा केला. याकरिता श्रीकृष्णांची जी उक्ती म्हणजे संभाषण, तिची रचना व्यासांनी गीतेच्या रूपाने केली, म्हणून सर्व जगतावर त्यांचा मोठा उपकार झाला आहे. त्या व्यासांच्या गीतेवर व्याख्यान केल्याबद्दलच्या अभिमानाचा परिहार महाराज देतात. आणि तोची हा मी आता श्री व्यासाची पदे पाहता पाहता आणिला श्रवणपथा मराठिया. आणि आता तोच गीतार्थ मी व्यासांची पदे पाहून पाहून शुद्ध मराठी भाषेत ऐकण्याजोगा केला. व्यासादिकांचे उन्मेख राहटती जेथ शाशंक, तेथ मीही एक रंक चावळी करी. ज्या गीतार्थाचे यथार्थ वर्णन करण्याविषयी व्यासादिकांचे देखील ज्ञान साशंक होते, त्या गीतेचे मी हे गरिबाने व्याख्यान केले आहे. परी गीता ईश्वरू भोळा, ले व्यासोक्ती कुसुममाळा, तरी माझिया दुर्वादळा ना न म्हणे की. परंतु गीतारूप ईश्वर हा अत्यंत भोळा आहे, म्हणून व्यासांच्या भाषणरूपी पुष्पमाला धारण करीतो व आमच्या गरिबाच्या दुर्वांकुरासही नाही म्हणत नाही. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.